शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आज कापूसाच्या प्लॉटमध्ये आहे आणि कापूस पिकाची या ठिकाणी लागवड करून जवळपास 40 दिवस, 50 दिवस आणि काही ठिकाणी 60 दिवसही झाले आहेत. म्हणजेच आज या ठिकाणी 2 महिन्याचा कापूस आपला झालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये असताना कापूस पिकाला प्रामुख्याने आपण दुसरी फवारणी त्या ठिकाणी करत असतो. तर याच अवस्थेमध्ये असताना शेतकरी बंधूंनो, कुठल्या प्रकारची फवारणी आपण त्या ठिकाणी कापूस पिकाला दिली पाहिजे याबद्दल थोडक्यात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुक पेजवर जर असाल तर एक फॉलो करून घ्या आणि त्याचबरोबर एक लाईक करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने कापूस पिकामध्ये मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, त्याचबरोबर फुलकिडे असतील, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारची रस शोषणारी किडी आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतात. आणि या रसशोषक किडीच्या माध्यमातून कापूस पिकाला जवळपास 20 ते 25% त्या नुकसानी त्या ठिकाणी होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, या किडींचा नायनाट करण्यासाठी प्रामुख्याने आपल्याला कापूस पिकामध्ये कुठल्या प्रकारची आपण त्या ठिकाणी कीटकनाशके घेतली पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, यामध्ये प्रामुख्याने आपण कापूस पिकामध्ये पाहिलं पाहिजे की पांढरी माशी आहे, मावा आहे, तुडतुडा आहे, अशा पद्धतीची कुठल्या प्रकारची किडी त्या ठिकाणी कापूस पिकामध्ये आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने मावा असेल, तुडतुडा असेल आणि पांढरी माशी असेल, त्याचबरोबर जर फुलकिडे त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतील, कारण 60 दिवस ते 70 दिवसाच्या पिरियडमध्ये बऱ्याच कापूस पिकाला त्या ठिकाणी फुलकिडे पाहायला आपल्याला मिळत असतात. तर शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये जर कापूस आपला असेल तर शेतकरी बंधूंनो, कापूस पिकाला बुप्रोफेन्झिन प्लस ॲसिपेट या नावानं एक मार्केटमध्ये औषध मिळतं. तर त्याचं प्रमाण आपण 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये एक रोगर म्हणून 20 ml, 20 ते 25 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. जर घेतलं तर शेतकरी बंधूंनो, या दोन्हीच्या कॉम्बिनेशनला काय होणार आहे, पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, त्याचबरोबर अळीचाही कुठेतरी प्रकार आपल्याला त्या ठिकाणी दिसला तर त्याचा पूर्णपणे नायनाट त्या ठिकाणी होणार आहे. किंवा शेतकरी बंधूंनो, हे दोन्ही जर आपल्याकडे अवेलेबल किंवा घ्यायचं नसेल तर फ्लोनिकामिड 50% वाला आपण त्या ठिकाणी 8 ते 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी आपण त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो घेऊ शकतो. याचबरोबर शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने कापूस पिकाला या अवस्थेमध्ये काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतो किंवा पाहायला मिळतो. तर या अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंनो, आपण मेटॅलॅक्झिल प्लस मॅनकोजब नावानं एक कंटेंट असलेलं औषध या ठिकाणी मार्केटमध्ये आहे. त्याचं प्रमाण आपण 25 ग्रॅम एवढं एक 15 लिटर पंपासाठी घेऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर अधिक प्रमाणामध्ये फुटवा असेल किंवा अधिक प्रमाणात जर फुलधारणा आपल्याला त्या ठिकाणी करायची असेल तर शेतकरी बंधूंनो, 12-61-0 जे काही विद्राव्य खत मिळतं त्याचं फवारणीमधून प्रमाण 50 ग्रॅम आपण एवढं घेऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, कापूस पिकाला अधिक प्रमाणामध्ये फुलगळ होऊ नये किंवा त्याचा सेंडा जो काय किंवा अधिक प्रमाणात त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल त्याची वाढ होण्यासाठी आपल्याला शेतकरी बंधूंनो त्याच्यामध्ये एक ह्युमिक, फुलविक किंवा व्हिटॅमिन बेस असलेलं अमिनो ॲसिड्स असलेलं आपल्याला एक त्या ठिकाणी एक ज्याला बायोस्टिम्युलंट म्हणतो आपण किंवा PGR त्या ठिकाणी आपण ते घ्यायचं आहे. त्याचं प्रमाण 30 ml प्रति 15 लिटर पंपासाठी प्रामुख्याने आपण घेऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर याच्याबरोबर एक स्टिकर घ्यायला आपण विसरायचं नाही, जेणेकरून जे काही फवारणी पूर्ण झाडामध्ये किंवा पूर्ण पानावरती ती पसरेल आणि त्याचा चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या फायदा त्या फवारणीचा होईल. शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण रसशोषक किडी असेल किंवा ते एकंदरीतच वेगवेगळ्या प्रकारचे कापूस पिकामधील रोग असतील याचा विचार करूनच आपण त्या ठिकाणी दुसरी फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, त्याचबरोबर एक आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.